बरेचदा सण वार किंवा लगनसराई म्हटले की आपण सगळ्याच गोष्टीला प्राधान्य देऊन आपण स्वतःच्या गोष्टीला प्राधान्य देत नाही. त्यामुळं काही गोष्टींची जर पूर्वतयारी असली तर सगळ्याच काही गोष्टी अशा इतक्या छान परफेक्ट होतात की नाही, तेच मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते.
गोल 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 गोल
बापरे, आवरायचं कसं वैशू? फक्त 15 मिनिटे माझ्याकडे, 15 मिनिटं सगळं आवरायचं कसं?
गोल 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 गोल.
साडी कोणती नेसू? साडी तर सिलेक्ट केली आहे, पण आता त्याच्यावरती ज्वेलरी कोणती जाणार, काय घालू त्याच्यावरती कळत नाही. आणि एवढा अचक अचक झालेला हा पसारा आवरायचा कधी? वैशू, राहू दे का जायचं?
नको नको आई, जाऊया.
अगं बाई, हे मी नाही चांगली दिसणार ग. सगळे छान छान साड्या नेसते, सगळे छान छान ज्वेलरी घालते, मी कसं करू ग? सगळं मिक्स झालंय, मला काहीच कळत नाहीये. मला शिवचरणमुळे काहीच आवरायला येत नाही. अशी परिस्थिती तुमच्याबरोबर सुद्धा होते का? ठीक आहे, बघूया काय. बरेचदा असं होतं की आपण एकटं राहत असल्यामुळे आपल्याला इतके कामं असतात सकाळी उठल्यानंतर आणि सण किंवा एखादं लग्न असतं त्यावेळी आपल्याला स्वतःला वेळ द्यायला वेळ मिळत नाही आणि अशावेळी आपण काही तर घालून तयार होतो. तर अशावेळी असं करायचं की आदल्याच दिवशी आपल्याला पाहिजे ती साडी आपण कपाटातनं बाहेर काढायची, विचार करायचा छान की ही नेसू का कोणती नेसू. जी साडी सिलेक्ट केली की नाही त्याचा असा आदल्या रात्रीच पिनअप करून ठेवायचं, म्हणजे पदर आपला तयार असला की अर्ध्या गोष्टी एकदम सॉल्व्ह होतात. पण पुढची एक अजून छान टेक्निक मी शेअर करते. जसं आपण पदर तयार केला ना, तो पदर असा छान खांद्यावर टाकून घ्यायचा आणि ज्या मिऱ्या घालायच्या असतात ना आपल्याला समोरच्या, त्या मिऱ्या पण घालून घ्यायच्या आणि पदर तो बाजूला काढा, पूर्ण साडी काढून घ्या आणि त्या मिऱ्या ज्या घातलेल्या आहेत आपण समोरच्या त्यांना पण पिनअप करा. ठीक आहे. अशा वेळी होणार काय आहे की आपली रेडीमेड साडी दुसऱ्या दिवशी कुठल्याही कार्यक्रमाला, सणाला किंवा कोणाच्या घरी जरी जाऊन नेसायची असेल तर अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये ही साडी आपली तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने जर ही टिप आपण फॉलो केली, कारण की मी बरेचदा माझं बाळ लहान असल्यामुळे मी काय करते, कोणाच्या घरी जाऊन साडी नेसायची असेल किंवा माझ्या घरातही नेसायची असेल तर मी आदल्याच दिवशी अशी तयारी करते. दाखवल्याप्रमाणे घडी घालून घ्यायची एकदम मस्त. आणि माझी साडी सॉरी हे प्रेस केलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही इग्नोर करा. तर अशी घडी घालायची दाखवल्याप्रमाणे आणि मस्तपैकी कॅरी बॅगमध्ये किंवा कपाटामध्ये कुठे तर ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने ही माझी एक कायमची टीप आहे, मी ही फॉलो करते. टीप नंबर 3, अशा वेळी काय करायचं, आपल्याला बांगड्या कोणत्या घालायच्या आहेत हे सिलेक्ट करणं पण तेवढंच गरजेचं आहे. बरेचदा आपण मॅचिंग बांगड्या घालतो, पण आता मी इथे काचेच्याच बांगड्या घालणार आहे कारण मला नऊवार नेसायचे. तर सगळ्या काचेच्या बांगड्या कोणत्या चांगल्या आहेत, तुटलेल्या आहेत का, किती आहे ते सगळं बघायचं. नाही तर महत्त्वाच्या टायमाला काय होतं, बांगड्या शोधण्यामध्येच इतका वेळ जातो ना की कुठे काय ठेवलेलं असतं आणि त्यातल्या अर्ध्या तर टिचलेल्याच असतात. म्हणून टिचलेल्या बांगड्या बाजूला टाकायच्या आणि जसा आपल्याला सेट हवा आहे तसा सेट करून आपण लगेचच कपाटामध्ये ठेवून द्यायचं. कारण की जर प्लेन हिरव्या असेल तर त्रास होत नाही, परंतु जर ज्यावेळेस डिझाईनच्या बांगड्या असतात त्यावेळी मात्र खरंच त्रास होतो.
टिप नंबर 4, हेअरस्टाईल करायची म्हटली की नुसती वेणी घालून जायचं नाही, तर आपण छान साडी नेसल्यानंतर एकतर आंबाडा किंवा सुंदरशी हेअरस्टाईल आपण करू शकतो. यासाठी लागणाऱ्या ॲक्सेसरीज ज्या असतात त्या सगळ्या बाजूला करून ठेवायच्या. जसं की ह्या छोट्या छोट्या पिना ज्या असतात त्या कधीच टायमावर मिळत नाही आणि मला तर नेहमी असं होतं, म्हणून मी आधीच तयारी करते. गजरा लावण्यासाठी ह्या पिना पण तेवढ्याच गरजेच्या असतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या. आणि महत्त्वाचं म्हणजे कंगवा, मोठ्या दाताचा कंगवा तर मला कधीच मिळत नाही टायमावर, पोरगं कुठे पण टाकते, त्यामुळे ह्या गोष्टी फॉलो करायच्या. टाचपिना आणि मेखला जो असतोय कंबरपट्टा, ह्या गोष्टी पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सगळ्या कपाटातनं काढायच्या आणि आपल्याला लागणाऱ्या ज्या आजच्या कार्यक्रमाला ज्या वस्तू आहेत त्या आपण अशा बाजूला काढून ठेवायच्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता साडी झाली, सगळं झालं, बांगड्या झाल्या, मग आता ज्वेलरी कोणती वेअर करायची, कारण आपल्याकडे एवढ्या ज्वेलरी असतात मॅचिंगच्या, तर त्यातल्या आपल्याला 2 ते 3 सिलेक्ट करायच्या असतात. म्हणूनच आजची पाचवी टीप ही आहे की ज्वेलरी ज्या आपल्याला वेअर करायच्या आहेत त्या आदल्याच दिवशी प्रिपेअर करून ठेवायच्या. अशा वेळी काय होते, खूप इझी जाते आणि परफेक्ट लुक आपला क्रिएट करतो, बिलकुल असं मिसमॅच होत नाही अजिबात. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या. आणि जे काही आपण सिलेक्ट करून ठेवलेलं आहे, कानातले, नथ, मंगळसूत्र वगैरे सगळं असं एका डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं. तर आत्ता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी लुक म्हटल्यानंतर चंद्रकोर आलाच. कधी कधी काय होतं, टायमावर मिळत नाही, म्हणून ते सुद्धा पॅक करून ठेवायचं. नेल पॉलिश विसरायची नाही, जेव्हा केव्हा आपल्याला छान तयार व्हायचं असेल तर नेल पॉलिश ही लावायला बिलकुल पण विसरू नका.
पूर्ण लुक.
लुकला आपल्या हे इन्हान्स करतं. त्यानंतर एकदम बेसिक असा आय शॅडो प्लेट आपल्याजवळ असावा आणि बेसिक कॉस्मेटिक हे आपल्या असावे. ह्या सगळ्या गोष्टी एकदम छान एकत्र एका मोठ्या पाऊचमध्ये ठेवायच्या आणि आपण तयार आहोत उद्याच्या कार्यक्रमासाठी, सणासाठी, वाढदिवस, पार्टी वगैरे काहीही असू दे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण आता फुल्ली सेट आहोत. घरातली कामं आवरा आणि अगदी 10 मिनिटामध्ये हवा तसा लुक क्रिएट करा. मग कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सुद्धा सांगा.